नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेले साठ क्विंटल, कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली आहे पाचशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जात एस फोर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.